अरे बदलणार की, संविधान पण बदलणार, कायदा पण बदलणार, तडफडून मारण्यात येणार भर चौकात.
काय जाम?
बाबासाहेबांबद्दल.
मोठ्याने बोल, मोठ्याने बोल.
बाबासाहेबांबद्दल मी ते चुकीचे शब्द बोल.
आवाज काढ ना, मागा कसा आवाज काढ ना.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे माझ्यासाठी परमेश्वर आहेत. तर माझ्याकडून जर चुकून जो व्हिडिओ गेला त्याबद्दल मी माफी मागतो पूर्ण समाजाची.
जय भीम, जय शिवराय भावांनो. व्हिडिओ तर आपण बघितलाच असेल. स्वतःला मोठा रील स्टार समजतोय. संविधान बदलणार, कायदा बदलणार, भर चौकात मारणार. भर चौकात मारणाऱ्याची बघा काय हालत झालेली आहे. जो पण संविधानाच्या विरोधात जाणार त्याचे असेच हाल होणार. अरे, संविधानाच्या रक्षणासाठी जर आमचा भाऊ सोमनाथ सूर्यवंशी आपल्या जीवाची पर्वा न करता जर चळवळीत उतरू शकतो, रस्त्यावर उतरू शकतो, तो जो संविधान बदलायची गोष्ट करल, चौकात मारण्याची गोष्ट करल, त्याची आम्ही काय हालत करू हे उदाहरण आहे. आणि हे सर्व बाकीच्यांसाठी शीख आहे का समजून घ्या. जे तुम्ही काही पण वगळताय तोंडातून ना, याच्यावर ताबा ठेवा. आज याच्यावर पडली, उद्या तुमच्यावर पडल. जय भीम, जय शिवराय, जय संविधान.